दिल्ली येथील द्वारका I T C भागात असलेल्या welcome ह्या पंचतारांकित हॉटेलच्या सभागृहात शाही पद्धतीने प्राईड ऑफ भारत सन्मान सोहळा पार पडला. या सन्मान सोहळ्यात चिखलदरा येथील गणपती म्युझियमचे संचालक प्रदीप नंद यांचा भव्य सन्मान करण्यात आला. यावेळी संपूर्ण भारतभरातून व विदेशातून विविध क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या मान्यवरांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
चौदा सप्टेंबर रोजी दिल्ली येथील द्वारका I T C भागात असलेल्या welcome या पंचतारांकित हॉटेलच्या सभागृहात शाही पद्धतीने प्राईड ऑफ भारत सन्मान सोहळा पार पडला. यावेळी संपूर्ण भारतभरातून व विदेशातून विविध क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यात प्रामुख्याने हस्तरेष अभ्यासक, फिल्म लाईनमध्ये काम करणारे, समाजसेवा, आरोग्य, विज्ञान तथा खेळात, कला विभागातील लोकांचा समावेश होता. सदरचा सन्मान सोहळा the universe media I B A रासी इंडिया टुडे यांच्यातर्फे आयोजित करण्यात आला होता. या सन्मान सोहळ्याला मंचावर फिल्म अभिनेता अर्जुन कपूर व संस्थेचे अध्यक्ष व सीईओ अमित मिश्रा व राज मिश्रा उपस्थित होते. या सोहळ्याचे प्रास्ताविक संस्थेचे राजीव मिश्रा यांनी केले. यावेळी संस्थेच्या उद्देशावर त्यांनी प्रकाश टाकला. समाजसेवा करणारे, कलाकार, आरोग्यसेवेत जे लोक असतात यांच्या कलागुणांचा प्रसार करणे, त्यांना प्रोत्साहित करणे, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देणे हा होय अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली. संपूर्ण जगात चिखलदरा येथील नंदगणपती संग्रहालय हे एकमेव गणपती संग्रहालय असून त्यामध्ये सहा हजार गणपती भव्य अशा सात दालनात विराजमान करण्यात आल्या असून हा संपूर्ण परिसर निसर्गसृष्टीने परिपूर्ण असल्यामुळे नंदगणपती संग्रहालयाची निवड यावेळी करण्यात आली होती. आतापर्यंत नंदगणपती संग्रहालयाला राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय अवॉर्ड मिळाले आहेत. या कार्यक्रमाला मंचावर प्रदीप नंद यांना बोलावतानाच संग्रहालयाची फिल्म दाखवण्यात आली. गणेशोत्सवाचे दिवस असल्यामुळे फिल्म पाहताना सर्व जनसमुदाय भावूक झाला होता. तर प्रमुख पाहुणे अभिनेता अर्जुन कपूर यांनी प्रदीप नंद यांच्या संग्रहालयाची संपूर्ण माहिती प्रत्यक्षात डॉक्टर Madhav Deshmukh व प्रदीप नंद यांच्याकडून जाणून घेतली. यावेळी सर्व मान्यवरांची प्रोत्साहनपर भाषणे झाली. नंतर प्रदीप नंद यांना अर्जुन कपूर यांच्याकडून मेडल प्रदान करून सन्मानचिन्ह व ट्रॉफी देऊन त्यांचा भव्य सन्मान करण्यात आला. सन्मान सोहळ्याकरिता नंदगणपती संग्रहालयाचे व्यवस्थापक डॉक्टर Madhav Deshmukh यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. या सन्मान सोहळ्यानंतर सर्व मान्यवरांसोबत सत्कार मूर्तींचा ग्रुप फोटो काढण्यात आला. सदरच्या सन्मान सोहळ्याचा समारोप राष्ट्रीय गानने करण्यात आला.